लक्ष्य न ओझल होने पाए कदम मिलाकर चल, लक्ष्य न ओझल होने पाए कदम मिलाकर चल, सफलता तेरी कदम चुमेगी आज नहीं तो कल, सफलता तेरी कदम चुमेगी आज नहीं तो कल. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते, मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तमाम महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, 9 जुलै 2025ला 5वी 8वी स्कॉलरशिपचा निकाल आला, अंतिम निकाल आला. शालेय जीवनातील MPSC ज्या परीक्षेला मानलं जातं, समजलं जातं, ती परीक्षा म्हणजे 5वी 8वी स्कॉलरशिपची परीक्षा. आणि या परीक्षेचा अंतिम निकाल आल्यानंतर या निकालाचे वेगवेगळे अर्थ काढले गेले, परंतु ज्या निकालाचा अर्थ मागच्या 10-12 वर्षांपासून आम्ही या शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये काम करत असताना एका गोष्टीची जाणीव, एका गोष्टीची उणीव ज्या ठिकाणी सापडते ती म्हणजे शालेय पातळीवर शाळांचा या परीक्षांकडे बघण्याचा दृष्टिकोन. मग शाळांमधील मुख्याध्यापक असतील आणि शिष्यवृत्ती विभागाचे जे शिक्षक विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीची तयारी करून घेतात त्या शिक्षकांचा या निकालाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय असला पाहिजे याबाबत चर्चा होणं महत्त्वाचं आहे. विद्यार्थी आणि पालक यामध्ये सहभागी होतात, परंतु शाळांच्या पातळीवर आपल्याला आता काय दर्जाचं काम करणं अपेक्षित आहे, काय पद्धतीची स्ट्रॅटेजी आपली असली पाहिजे, तेव्हा कुठेतरी आपले विद्यार्थी या गुणवत्ता यादीमध्ये येऊ शकतात. आणि म्हणून आज या दोनच गोष्टीवर आपण बोलणार आहोत. एक की राज्य स्तरावर 5वी आणि 8वीचे विद्यार्थी जे स्कॉलरशिपला बसले यांची सांख्यिकीय माहिती नेमकं आपल्याला काय सांगून जाते, आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जी काही राज्यस्तरीय गुणवत्ता यादी लागली यामध्ये मग 5वी ग्रामीण, 5वी शहरी, 5वीसाठी CBSE आणि ICSE ची राज्यस्तरीयची यादी, 8वीची ग्रामीणची यादी, 8वीची शहरीची यादी आणि 8वीची CBSE आणि ICSE ची यादी नेमकं आपल्याला सांगते काय, काय सांगण्याचा प्रयत्न आहे, याबाबत या छोट्याशा व्हिडिओमधून आज शाळा स्तरावरती मुख्याध्यापक साहेब असतील, सर्व शिष्यवृत्तीमध्ये काम करणारे मित्र, सर्व शिक्षक असतील, या सर्वांसाठी अत्यंत मौल्यवान, अत्यंत महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. आणि याच्या माध्यमातून 24 मार्च 2016 जो GR आला शासनाचा, की त्यामध्ये 4थी आणि 7वी वरून 5वी आणि 8वीला स्कॉलरशिपची परीक्षा आली आणि या परीक्षेचा दर्जा, या परीक्षेचं स्टेटस जे आहे ते बदललं.
एक वेगळ्या प्रकारची परीक्षा, एक वेगळ्या प्रकारचा सिलेबस डिझाईन करण्यात आला आणि त्याच्या माध्यमातून ही गुणवत्तापूर्ण परीक्षा 2017ला पहिली परीक्षा झाली आणि आता ही 2025ला झालेली 9 फेब्रुवारी 2025ची परीक्षा आणि त्या परीक्षेचा हा अंतिम निकाल. आता हा जो निकाल आला, या निकालामध्ये आता आपल्याला जो विचार करायचा आहे की शाळांच्या दृष्टीने या शिष्यवृत्तीच्या निकालाचं विश्लेषण होणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण हे विश्लेषण जे आहे हे विश्लेषण आपल्याला पुढच्या वर्षीचं काम करण्यासाठी ताकद देणार आहे, पुढच्या वर्षीची स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी ताकद देणार आहे की माझ्या शाळेतील 5वी आणि 8वीचे विद्यार्थी जर मी स्कॉलरशिपला बसवतो तर माझ्याकडे मागच्या वर्षीचा निकाल, त्याची टक्केवारी आणि राज्यस्तरीय गुणवत्ता यादी याची सांख्यिकीय माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच ही माहिती पहा जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने पब्लिश केली. काय सांगितलं यामध्ये की परीक्षेचं नाव, एकूण नोंदवलेले विद्यार्थी किती होते 25च्या परीक्षेसाठी, या परीक्षेला उपस्थित असलेले विद्यार्थी, या परीक्षेसाठी ॲबसेंट किती विद्यार्थी राहिले, या परीक्षेला बसलेले विद्यार्थी आणि त्यापैकी पात्र किती ठरले, किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे म्हणजे शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी आणि यांचा शेकडा निकाल किती लागला. बसतात एवढे पण निकाल किती लागतो हेही आपणास माहिती पाहिजे. आणि म्हणूनच पहा, सर्वात पहिल्यांदा आपण समजून घेऊ की इयत्ता 5वीचा जो वर्ग आहे, 5वीचा वर्ग पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी 9 फेब्रुवारी 2025 ला झालेल्या परीक्षेसाठी 5,66,368 विद्यार्थी बसले. 5,66,368 स्टुडंट्स. त्यापैकी परीक्षेला उपस्थित असलेले विद्यार्थी 5,47,504 विद्यार्थी. पहा, इथं सुद्धा उदासीनता दिसते की विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले पण परीक्षेला उपस्थित किती आहेत. यापैकी ॲबसेंट असलेले विद्यार्थी पहा 18,864 विद्यार्थी ॲबसेंट होतं परीक्षेला. आपल्याला त्या दृष्टीने सुद्धा काम करायचंय. त्यापैकी परीक्षेमध्ये पात्र ठरलेले विद्यार्थी 1,30,846, 1,30,846. शिष्यवृत्ती किती विद्यार्थ्यांना प्राप्त झाली? 16,693 विद्यार्थी. आणि टक्केवारी जर बघितलं, पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार या ठिकाणी शेकडा प्रमाण 23.90% विद्यार्थी फक्त या ठिकाणी पात्र जो निकाल आहे तो लागलेला आहे.
आठवीचा विचार करूया. आठवीमध्ये टोटल विद्यार्थी राज्यातून बसले स्कॉलरशिपच्या परीक्षेला 3,78,095 विद्यार्थी. त्यापैकी परीक्षेला उपस्थित होते 3,65,754 विद्यार्थी, ॲबसेंट होते 12,341 विद्यार्थी आणि पात्र ठरले या परीक्षेमध्ये 70,571 विद्यार्थी. यामध्ये शिष्यवृत्ती किती जणांना प्राप्त झाली तर 15,093 विद्यार्थ्यांना, 15,093 विद्यार्थी. निकाल आहे 19.30%. जर एकूण आपण बघितले तर एकूण रजिस्ट्रेशन म्हणजे बसलेले शिष्यवृत्तीला बसलेले विद्यार्थी आहेत 9,44,463, 9,44,463 विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रातून, पूर्ण 36 जिल्ह्यामधून एवढे विद्यार्थी स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसले. त्यामध्ये उपस्थित असलेले विद्यार्थी 9,13,258, अनुपस्थित जे ॲबसेंट राहिले 31,205 विद्यार्थी परीक्षेला गेलेच नाही, ॲबसेंट राहिले. एकूण पात्र ठरले, पात्र किती ठरले 2,01,417 विद्यार्थी 9 लाखापैकी, 9 लाखापैकी. त्यापैकी शिष्यवृत्ती धारक झालेले 31,786 विद्यार्थी. याचा टक्केवारीत जर विचार केला तर 22.6% एवढा निकाल आपल्या स्कॉलरशिपचा लागला. ही सांख्यिकीय माहिती आपल्याला शाळांच्या स्तरावर आदरणीय मुख्याध्यापक आणि शिष्यवृत्ती विभागाचे शिक्षक आपल्याला विचार करायला लावणारी ही सांख्यिकीय माहिती या ठिकाणी आहे. यानंतर आपण विचार करूया की राज्यस्तरीय गुणवत्ता याद्या लागल्या. राज्यस्तरीय, त्यामध्ये राज्यस्तरीयच्या किती प्रकारच्या गुणवत्ता याद्या लागतात हे सुद्धा माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिली यादी लागते पाचवीची ग्रामीणची. पाचवीची ग्रामीणची जी राज्यस्तरीय यादी लागली त्याचं कट ऑफ देखील मी सांगणार आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, जेणेकरून सगळ्या राज्यस्तरीय गुणवत्ता यादीचे जे कट ऑफ आहे ते तुम्हाला समजणार आहे. आणि म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पाहणं या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. पहा, या राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये पाचवी ग्रामीणला जे विद्यार्थी घेतले 104 विद्यार्थी घेतले. किती विद्यार्थी घेतले? 104 विद्यार्थी. टोटल राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये पाचवी ग्रामीणला 104 विद्यार्थी घेतले. पाचवी ग्रामीणला राज्यात पहिला आलेला विद्यार्थी कोण आहे? कोल्हापूरची, आपली कोल्हापूरची विद्यार्थिनी आहे ईश्वरी दिग्विजय कोतकर. 294, 300 पैकी 294 गुण घेऊन ही दिदी जी आहे ही राज्यामध्ये पहिली आलेली आहे पाचवी ग्रामीणमध्ये.
आणि या लिस्टमध्ये, या यादीमध्ये 104वा विद्यार्थी पुण्याची आपली विद्यार्थिनी राधिका मनोज कुमार शिंदे, राधिका मनोज कुमार शिंदे 278 गुण घेऊन ही राज्यातली 104 मध्ये शेवटची विद्यार्थिनी. म्हणजेच पुणे ग्रामीणचं कट ऑफ राज्याचं 278, पूर्ण राज्याचं पाचवी ग्रामीणचं कट ऑफ 278. शेवटचा राज्याच्या गुणवत्ता यादीतला विद्यार्थी 278चा आहे. म्हणजे पाचवी ग्रामीण मध्ये जर तुम्हाला राज्याच्या यादीत यायचा असेल, विद्यार्थी आणायचा असेल तर त्याला कमीत कमी एवढे मार्क या घडीला 278. पुढची यादी जी आहे ती यादी आहे पाचवी शहरीची. पाचवी शहरी राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये एकूण 106 विद्यार्थी घेतले. त्यामध्ये बीडची विद्यार्थिनी जान्हवी सचिन पवार, जान्हवी सचिन पवार 296 गुण घेऊन या ठिकाणी ती राज्यामध्ये पहिली आलेली आहे. त्यानंतर बीडचीच विद्यार्थिनी जिचा 106 क्रमांक या यादीतला अनुष सचिन शिंदे, अनुष सचिन शिंदे 272 गुण घेऊन पाचवी शहरीच्या या राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये या ठिकाणी या यादीमध्ये समाविष्ट झालेला आहे. आणि म्हणून पाचवी शहरीचा कट ऑफ किती? 272. पाचवी शहरीचा कट ऑफ 272 आहे राज्यस्तरीय गुणवत्ता यादीचा. म्हणजे राज्याच्या गुणवत्ता यादीत जर तुम्हाला जायचं असेल तर कमीत कमी 272 मार्क आहेत. जिल्ह्याच्या याद्यांबद्दल मी बोलत नाही, तालुकास्तरीयच्या याद्यांबद्दल मी बोलत नाही, मी राज्यस्तरीय याद्यांबद्दल बोलतोय, राज्यस्तरीय गुणवत्ता याद्या. यानंतर अनेक सीबीएसईच्या शाळा आहेत, all CBSE and ICSE schools. Initially you must think about your students and parents. If your school will get honor because of this exam, then you should think about it. All respected principal of CBSE and ICSE school, please take note of this thing. पाच CBSE आणि ICSE state लेवलची मेरिट लिस्ट लागते, त्यामध्ये टोटल विद्यार्थी घेतले 51 students. First student in CBSE अहिल्यानगरचा विद्यार्थी आहे आरुष केदार सराफ, 288, 288 मार्क घेऊन तो सीबीएसईच्या आयसीएसईच्या राज्य गुणवत्ता यादीमध्ये पहिला आलेला आहे. त्यामध्ये 51वा विद्यार्थी रत्नागिरीचा आहे. रत्नागिरीचा विद्यार्थी विद्यार्थिनी श्रद्धा स्वानंद शुकर 260, 260 मार्क्स घेऊन, म्हणजेच पाचवीचा सीबीएसईचं जे कट ऑफ आहे ते 260. राज्यस्तरीय गुणवत्ता यादी, स्टेट लेवल मेरिट लिस्ट. पुढची राज्यस्तरीय गुणवत्ता यादी आठवी ग्रामीण.
आठवी ग्रामीणची जी यादी आहे यामध्ये राज्यामध्ये पहिली आलेली विद्यार्थिनी आहे, ज्यामध्ये 100 विद्यार्थी घेतले त्यामध्ये पहिली विद्यार्थी आहे आपली कोल्हापूरची नुपूर युवराज पवार. नुपूर युवराज पवार ही 288 गुण घेऊन राज्यामध्ये पहिली आली. आणि 100वी पुण्याची स्वर्णिमा वैभव डोंगरे 268. म्हणजे आठवी ग्रामीणचं कट ऑफ आहे राज्य गुणवत्ता यादीचं 268. आपलं टार्गेट हे राज्य गुणवत्ता यादीमध्ये आपले विद्यार्थी जास्तीत जास्त कसे येतील त्या पद्धतीने आपल्याला काम करायचे आणि त्यासाठी आपण सोबत काम करणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, जेणेकरून हे सर्व मेरिट लिस्ट जे आहे तुमच्या कट ऑफ लक्षात येतील आणि वाढलेलं कट ऑफ आहे ते लक्षात येईल. पण आठवी शहरी राज्यस्तरीय गुणवत्ता यादी एकूण 112 विद्यार्थी घेतले. पहिली आहे बीडची वाळके सरांच्या आदर्श शिक्षक वाळके सरांची कन्या आहे संस्कृती सोमनाथ वाळके, 292 गुण घेऊन ही विद्यार्थी राज्यामध्ये पहिली आलेली आहे. आणि या यादीमध्ये 112वा नंबर रत्नागिरीची विद्यार्थिनी मधुरा संजय पाटील 272 गुण घेऊन या यादीमध्ये समाविष्ट झालेली आहे. म्हणजेच आठवी शहरी 272 कट ऑफ आहे, 272. त्यानंतर आठवी CBSE आणि ICSE ज्या शाळा आहेत त्यांनी 2 मिनिटं या आवाजाकडे लक्ष द्या. आठवीचे विद्यार्थी सुद्धा या स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसवा, जेणेकरून या यादीमध्ये आपल्याला आपले विद्यार्थी नक्की चमकतील. 60 विद्यार्थी घेतले, एकूण 60 स्टुडंट्स. या CBSEच्या यादीमध्ये फर्स्ट नंबर आहे नांदेडची विद्यार्थिनी अनन्या बापूराव गुरुकुलकर, 280 मार्क्स, 280 गुण घेऊन ती राज्यामध्ये CBSEच्या मेरिट लिस्टमध्ये फर्स्ट आहे. 60 नंबर आहे नांदेडचाच विद्यार्थी वेदांत विवेक मोटेवार, 262. म्हणजेच आठवी CBSEच्या यादीचं कट ऑफ आहे 262. आणि म्हणूनच या दृष्टीने आपल्याला विद्यार्थ्यांबद्दल विचार करायचा आहे. आपल्याला आता या ठिकाणी थांबायचं नाहीये. जर आपल्याला विद्यार्थी या दृष्टीने घडवायचे असतील, आपल्या शाळांमध्ये विद्यार्थी राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये चमकवायचे असतील, तर आपल्याला आता थांबून चालणार नाही. आणि म्हणूनच आपल्यामध्ये स्वतःमध्ये एक वेगळा विश्वास त्या पद्धतीचा तयार करणं अपेक्षित आहे. मी कायम सांगत असतो, ना तू जमीन पैदा कर, ना तू आसमान पैदा कर, ना तू जमीन पैदा कर, ना तू आसमान पैदा कर, मांगने से कुछ नहीं मिलता, तू अपने आप में एक विश्वास पैदा कर. आणि या विश्वासासहच आपल्या 5वी 8वी स्कॉलरशिपच्या ज्या बॅचेस आहेत, या वर्षीच्या बॅचेस ऑलरेडी स्टार्ट झालेल्या आहेत. मराठी माध्यम आणि इंग्लिश मीडियमच्या स्वतंत्र बॅचेस घेणारी महाराष्ट्रातील मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी एकमेव आहे.
सकाळच्या वेळेमध्ये 6 ते 7 आठवी स्कॉलरशिप मराठी सेमी, 7:30 ते 8:30 पाचवी स्कॉलरशिप मराठी सेमी, सायंकाळी 4:45 ते 5:45 fifth standard English medium scholarship, इव्हिनिंगला 6 to 7 8 standard scholarship English medium. स्वतंत्र batches, no confusion, no mixture. स्वतंत्र बॅचेसमध्ये स्वतंत्र आठवड्याचं टाइम टेबल आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार गणित बुद्धिमत्ता, गुरुवारी इंग्लिश, शुक्रवारी मराठी आणि शनिवारी आपण घेतो टेस्ट. रविवारी आपण स्पेशल नवोदय आणि NMMS साठी काम करतो. अशा पद्धतीने या बॅचेसला जर तुम्हाला विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल आणि या स्पेशली या क्वालिटी मार्गदर्शनाचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर मास्टर माइंड स्कॉलरशिप अकॅडमी नावाचं ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये विद्यार्थ्यांना इन्स्टॉल करायला सांगा, इन्स्टॉल करून रजिस्टर करायला सांगा आणि ऑफिसशी संपर्क करा 8830168386. या आपण मिळून या महाराष्ट्रामध्ये पाचवी आठवी स्कॉलरशिपची परीक्षा शालेय स्तरावरची MPSCची या परीक्षामध्ये विद्यार्थ्यांना यशस्वी करूया, पालकांना एक वेगळा सन्मान मिळवून देऊया आणि आपल्या शाळेचं नाव इतरांच्या या शाळांमध्ये सर्व शाळांबरोबर आपल्या शाळेचाही सन्मान आपण वाढवूया. धन्यवाद.